म्हसवडच्या मासाळवाडीत bhaiyyachashak हाफ पिच cricket स्पर्धा उत्साहात संपन्न. पाहुया सविस्तर बातमी. मासाळवाडी येथे मंत्री जयकुमार गोरे यांचे सुपुत्र आदित्यराज गोरे यांच्या आयोजनात bhaiyyachashak half pitch one day tennis cricket स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला तब्बल 30हून अधिक गावांमधील 300 ते 400 खेळाडूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खेळाडू व प्रेक्षकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे परिसरात एक वेगळाच उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला. या स्पर्धेत विरकरवाडी संघाने अंतिम सामन्यात मासाळवाडी संघावर विजय मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. मासाळवाडी संघ दुसऱ्या क्रमांकावर तर पिंपरी संघ तिसऱ्या क्रमांकावर राहिला. बजरी संघाला चौथा क्रमांक मिळाला. बक्षीस वितरण कार्यक्रमात आदित्यराज गोरे हे अनुपस्थित होते. त्यामुळे कार्यक्रमात पैलवान गणेश गोरे, शुभम माने, सचिन लोखंडे, गणेश तुपे, पैलवान दादा मासाळ, कुणाल तरटे, विशाल तांदळे, संदीप शेंडगे, सचिन मासाळ या मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या संघांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. या स्पर्धेमुळे गावात आणि विशेषतः तरुणांमध्ये खेळाविषयी आणि संघभावनेविषयी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. bhaiyyachashak स्पर्धा भविष्यात आणखी व्यापक स्वरूपात होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.